DP मधून करंट बाहेर पडल्याने रस्त्यावरून जाणारी बैल जोडी मृत. बैलगाडी मालक गोरेखनाथ काशिनाथ काटकर, राजेंद्र लोंढे, परबती भोसले हे बैलगाडीमधून पेरणीसाठी जात असताना घडली दुर्दैवी घटना. सातारा तालुक्यातील वेचले येथील घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे. DP मधून करंट रस्त्यावर आल्याने बैलगाडी DP कडे खेचली गेली.
पाणी होतं असं पाणी आणि ते बैल पाण्यात पाय गेला की असा नाळानं असा थता थता कापत होता ह्यो ह्यो बैलाकडे पाणी नव्हतं आणि ते ओढून राहिलं की तो बैल बी थाडकन पडला की ह्या बैलाचा पाय त्याच्याकडे गेला की ह्यो बी पडला.
बैळदीमधील बसलेली तीन व्यक्ती बैलगाडी बाहेर फेकली गेली. गाडीतील तिन्ही व्यक्ती सुदैवाने बचावले आहेत. सोयाबीन पेरण्यासाठी जात असताना सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली.
तशी गाडी अशी झाली की आम्ही तिघे बी गाडीतनं
ठीक आहे, त्यांच्या हाताला लागले.
त्यांच्या आता कुठे लागलं तुम्हाला? बघा काय दुर्घटना झाली जनावरांची आधी हे हालत आहे. काय महावितरणला काळायचे जाळी तर चालेल ना महावितरण. हे ना या प्रकरणाची दखल जर लागोलागच नाही घेतली तर वेळ पडली तर असणारा महावितरणचे जे कार्यालय या संबंधित आहे त्या अधिकाऱ्यांना जाब तर विचारला जाईल. वेळ पडल्यास महावितरणचं कार्यालय जाळण्यात येईल. त्याच्यापेक्षा दुसरं मी काय सांगू शकत नाही. ही जी दखल काल सांगितलं होतं, अशी घटना परत जिल्ह्यामध्ये घडता कामा नये. आज शेतकरी उघड्यावर पडत असला तो आज सगळ्यात बघितलं तर तो पोशिंदा आहे जगाचा. त्याची जर हे हालत होत असेल तर काय करायचं महावितरण काय करायचं, काय करायला पाहिजे? त्यांनी दखल घ्यायला पाहिजे, ही तातडीने घ्यायला पाहिजे ना. तुम्ही परत आंदोलन करणार हिचं जनावरांच्या अंगावर त्यांनी घेतलं आणि तुम्ही तुम्हाला वाचवलंय. समजून घ्या.
गाडीतनं आम्ही पडलो नसतो तर काय आमची बी काय अवस्था झाली तिघं बी आम्ही.
म्हणजे माझं चुकत असेल मला सांगा. आज ती मुख्य जनावरं मेलेली नाहीत, तिथं आपली गावातली माणसं असती तरी या महावितरणाला काय जागा येणार नाही. म्हणून काल मी ह्यासाठीच आंदोलन मोठे केलं. काल महावितरणाचे तिथं हे मुंडन केलं मी त्याकरता. काल पत्रव्यवहार सगळे केले त्यांच्याशी, त्यांनी पत्र मला दिली त्याकरता मी पत्र लिहून घेऊन घेतलेत, आदेश घेतला. सगळा आदेश तुम्हाला देतो.
बाय सांगितलं नेट आणायला लावतो मासे बस.
सगळ्या गावाचा सर्वे यांच्याकडून करून घ्यायचा आहे सगळा ग्रामपंचायतीच्या वतीनं, आणि तो सर्वेची एक प्रत मलाही द्या. त्या पाठपुरावा करून अख्ख्या गावाची सगळं डीपी, पुढे दारा तारा सगळ्या बदलून घेऊ आपण. ही घटना परत इथनं पुढं घडता का म्हणे, ह्याच्या मागे काय घडलं हे दादा मगाशी म्हणत, किती वेळा घडली घटना?
तीन वेळा झाली.
हा, किती वेळा घटना घडली?
तिसरी वेळा झाली. तीन वेळा झाली.
आहे काय ती ती मागच्या दोन वेळा जी घटना घडली, हा
माणूस गेला त्यात एक. माणूस गेला त्यात एक.
एक माणूस गेला गावचा.
काय दिली भरपाई?
काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
नाही दिली का भरपाई? मी हे एवढी माग एखादी लाईट जर कट,
त्यांनी एम एस सी बी न नुसतं आपल्या स्वतःवर कधीही आणून दिलं नाही.
आता इथनं पुढे ही घटना परत गावात कुणाचीच घटना करता कामा नये यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन उद्या ज्या दिवशी आपल्याला त्या महावितरण कंपनी कार्यालयाला जायचंय, मी पुढाकडे येतो, पुढे येतो. वेळ पडली तर कार्यालय सुद्धा जाळू आपण. तुमच्या दारात नाही, तुमच्या दारात जाळील मी, तुमच्या दारात ही बैल बैल जाळील. नुकसान भरपाई वाटली तर गोळाची गोळा करून त्यांना देईन, पण न्याय मिळायला पाहिजे त्यांना.
हो की त्यासाठीच चाललंय.
बोला ना त्यांना, मग ते काय करतात? बोला त्यांना, काय बोल
हम्म, बोला बोला त्यांना बोला.
इथं बोलवा, इथं जाग्याव
बारा टक्के साहेबांना बोला, कुणाला बोला,
बारा टक्क्यांना बोलवा, वाघ साहेबांना बोलवा, सगळी बोलवा.
कोण असतील ती बोलवा इथं.
काय अधिकारी आल्याशिवाय होणार नाही.
काय खेळ हो?
नाही नाही, काय ही माणसंही झाली असते, काय केलं असतं?
हा, बाकीचं काय नाही, बोला.
इथं इथं
नाही नाही,
इथं आहे पाहिलं.
जाग्यावर बोलवा.
तुम्ही आता निर्णय घेऊ शकता. तुम्ही त्यांना बोलवा, तुम्ही त्यांना इथं बोलवा, तुम्ही बोला बोलवा इथं, मी आलो म्हणून सांगा, मी त्यांच्या बाबाला ऐकत नाही. हॅलो हा म्हणून बोर्ड केले मग बाबा होणार नाही का? काय खेळाय मी हो शेतकऱ्यांची वयस खेळायला. पेपर का आजचा पेपर आणा इकडे.
पेरणी करून आल्यात राव असं. हा, पेराय निघाल्यात सांगा.
आज एवढी मोठी बघा बातमी, पेपरलाच बातमी त्याच कामाची. उघडा पेपर उघडा, दाखवा त्यांना. ते काय आपला उपकार करतात का? हे काय आपला उपकार करतात का? हा हे लावा साहेब, फोन लावा साहेब, फोन करायला लावा त्यांना. कोण अधिकारी आहे त्यांना बोलावं लावा. सातारा पोलीस स्टेशनला वाटलं चौकशी करा, शहापूर पोलीस स्टेशनला का सगळे अधिकारी होते माझ्यावर.
हा नाही नाही तेलतुंबडे साहेबांना केला होता फोन, मी आले ते म्हटले साहेबांनी ते पाठवून दिले.
ना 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 जेवढं बोलाय तेवढं काल त्यांच्या साहेबांनी सगळं मेन जिल्ह्याचे बोलवलंय, ते आता बोलवून घेतलं त्यांच्या हे समोर आहे सगळं त्यांच्या.
पूर्ण हा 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 हो तेच की.
अख्ख्या गावाचा सर्वे व्हायला पाहिजे.
त्यांनी आपल्याला लेखी स्टेटमेंट द्यायचे आहे, त्याशिवाय आपण हलवायचं नाही.
हो हो नाही
लेखी लेखी
हा,
नाही.
आणि हिची भरपाई दोन दिवसांनी महावितरण आपल्याला लेखी द्यायलाच पाहिजे,
बस बस,
हम्म.
बरोबर.
तर हे सगळं थांबल.
हे जे आहे त्याची जवळ लेखी देतो त्याचा विषय
हा यस
बर,
नाही, पण जे काय न्याय जी प्रोसिजर आहे, पोस्टमार्टमचा रिपोर्ट, इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरचा रिपोर्ट,
ठीक आहे.
ते सगळे देणार की आम्ही. हा,
पंचनामा, हे आम्ही कलेक्ट करून रिपोर्ट पाठवणार लगेच.
अहो मा ठीक बर
त्याचा विषय आम्ही जबाबदारी टाळतोय
तुम्ही
बर.
असला विषय नाहीये.
अहो इथं जनावर मेली, माणसं मेली असतील, काय केलं असतं तुम्ही? तुम्ही सर्वे करायला पाहिजे ना त्याचा. ह्याच्या मागे सुद्धा एक मिनिट, अहो तुम्ही साहेब, तुम्ही सर्वे काल बाराटेके साहेबांनी मी तीच भाषा वापरली.
अहो सर्वे केला
तुमच्या लोकांनी सर्वे केले असते तर आज हे दिवस आले नसते. बघायला वाचा ना, हे पत्र किती तारखे, हे हे पत्र हे पत्र बघा पहिलं, हे दोन हजार सतराचं पत्र आहे, हे साठीच पत्र आहे, नीट वाचा, व्यवस्थित वाचा.
नाही, फक्त नुस मला माहित आहे सर, मला माहित आहे, नुसतं
हे वाचा ना पत्र, तुम्ही वाचा नाही बघितलं नाही ते पत्र.
वाचलेलं आहे.
हेच त्यांना साहेबांना काल मी सांगतो, हे साडे साहेबांचं पत्र आहे दोन हजार सतरा मधलं. मग तुम्ही आता पण माणसं मेली, जनावर मेली की मग जागा होणार का तुम्ही?
आम्ही असा विषय नाही, आम्ही केले
ह्याच्या अगोदर तुमचं काम होतं ना. गावात किती गावात किती ठिकाणी आता डीपी आहेत उघडे दार आहे, म्हणजे काय करायला पाहिजे या लोकांनी?
एकही डीपीला एकही डीपीला कुलूप नाही,
नाही बघा,
हा
एकाही डीपीला फ्यूज नाही.
आपण सर्वे
अख्खा सर्वे गावाचा व्हायला पाहिजे, सगळ्या असणाऱ्या तारा डीपी उघडे सगळं व्हायला पाहिजे तयार.
आम्ही
या गावातला जो जो खांब असेल, वायरी असतील, ह्या सगळ्या मला तयार करून पाहिजे.
येस
तेवढ्या येणाऱ्या आठ दिवसात पंधरा दिवसात सगळं काम व्हायला पाहिजे.
तुम्हाला साहेब माहित आहे का, माझ्या स्वतःच्या ऊसात आठ ते दहा दिवस एक वायर तुटून पडली माझ्या स्वतःच्या ऊसात.
तुमची माणसं सगळी गावात सोडा.
आमचे कामगार आम्ही घरी, कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण? तुम्ही सांगा मला. बरं, तुम्हाला आम्ही किती बारे सांगितलं, खरं सांगा.
बघा बाबा, कुठली झाले ही कुठलीही ऍक्सिडेंट हा दुर्दैवी असतो.
नाही आता एक बैल मेले तुम्ही आलेत, ठीक आहे, मान्य की
आम्ही कुठलीही गोष्ट टाळत नाही असं नाही. आम्ही जवळजवळ चौदा कोटीचा डीपीआर ह्या ज्या भागात रस्टेड पोल आहे ह्याचा आपण तयार करून प- सगळा पाठवलाय.
दिले लेखी दिले, लेखी दिले बघा, हे लेखी दिले का त्यांनी?
अहो दिलंय, मलाही माहित आहे दादा, मलाही माहित आहे.
हे लेखी दिले का?
आम्ही जबाबदारीनं सांगतोय की आम्ही चौदा कोटीचा मी ह्या पाडळी आणि परळी भागातला मी चौदा कोटीचा डीपीआर एक वर्ष झालं पाठवलाय.
हे लेखी दिले, हे तेच म्हणते. अहो तुम्ही जे जबाबदारी बर बर बर
निधी त्याचं जसे शासनाचं नीती उभं तसं आपण काम करतो, जसं प्रायोरिटीवर आहे तसं आपण काम करतो.
काम करणार बरोबर आहे. शासनाचा निधी चार वर्ष
बर
आपण काय
आला नाही
हा,
आपण काम करतो काय नाही, आपण जेवढे जे ग- जास्त काम करता येईल तेवढं करणार आपण.
तर हे काम करू शकत नाहीत.
अहो हे म्हणताय अख्ख्या गावामध्ये डीपी उघडे आहेत, वारी मोकळे आहेत, मी काय काम करतोय?
जास्त नाही हो. चला तुम्ही चला, एक दावा मला डीपीला कुलूप तुमच्या तेव्हा दार लावा, एक दावा डीपी.
मी सरकारी फक्त घोडे नाचवतोय का?
दादा एक दोन मिनिटं, मी तुमच्या गावाचा पूर्ण पुन्हा अजून एकदा सर्वे दोन माणसं पाठवून जे काय
हा
करायलाच पाहिजे
करतो आणि एक एक आठ ते दहा दिवसात पूर्ण गावाचे जे काय तुमचे
सगळं सगळं.
म्हणजे
किरकोळ जे विषय आहेत जे काय ते करून घेऊ. ते काय
ऐका,
म्हणजे साहेब आज दमा जरा एक
करणार?
हा
मिनिट ऐका. म्हणजे तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर हा सगळा एवढं आमच्यात विपरीत अवस्था घडल्यानंतर तुम्ही आम्हाला हे उत्तर देताय की आम्ही दोन दिवसात सगळं करतो.
नाही, हे काल साहेबांनी मी हेच बोललोय, माणसं शेतकरी मेले, जनावर मेली,
हे घडलं नसतं तर तुम्ही हे केलंच नसतं. तुम्ही तुम्ही मी तुम्हाला फोनवर बोललोय अनेक वेळा.
असा त्यांचं म्हणण्याचा ओघ काय आहे सर माहित आहे का, की आमच्याकडनं
काय हा
ही अवस्था अख्ख्या जिल्ह्याची जिल्ह्याची
काय म्हणजे की लाईन तुटलेली नाही किंवा आमच्याकडनं काही दोषच नाही असं त्यांच्या म्हणण्यात नाही येतंय आता.
हा
नाही येतेच तर विषयच नाही त्यांचा.
हो येतंय तर.
त्यांनी
असा विषय नाही.
अहो आता मुलाखतीत तर तुम्ही हे साहेब बोलले असं काय करताय?
कामं केली, दीड कोटी चार कोटीची केली कामं.
काय बोलला तुम्ही आता तिथं? तुमच्याकडून काय झालं नाही?
हा
नाही त्यांच्याकडून काय झालंच नाही.
कधी म्हणलं कधी म्हणलं कधी म्हणलं
मग आपण बारकाईने लक्ष देत
त्यांचे साहेब आहेत ना,
आता इथं समोर असं
नाही, ते मारून नेते तुम्ही.
त्यांनी रितसर सांगितलं जबाबदारी आम्ही महावितरणनं घेतली.
पत्र पाहिजे, पत्र दोन दिवसात आम्हाला
तर त्यांना काय म्हणलं, मी लेखी द्या सगळं,
सोडून नाही म्हणलेच नाही,
लेखी लेखी दे देणारच तर त्यांचं काम होते ती.
लेखी द्यायला तयार आहे.
लिहून हो दादा, आमचंच काम आहे, आमचंच काम आहे, आमचंच
हो तुमचंच काम आहे, हा तुमचंच काम आहे, तुमचंच काम आहे
बरं का साहेब,
काम आहे,
साहेब.
साहेब ऐका
आमचंच काम आहे.
तुम्ही बोलणार काय जास्त?
आम्ही कुठं नाही म्हणतोय, आम्ही आमचंच
साहेब,
हे या गावाचं
काम आहे.
साहेब ऐका, आत बसूया, लेखी सगळं लिहून आम्हाला आणि आपण कांबळे साहेब दोन मिनिटं सगळं लेखी घेऊ
नाही लेखी सगळं द्या, सगळं लेखी पाहिजे, हा पाहिजेच. आणि इकडे बघा,
हा ते सगळं
आणि आपण हे करू.
इकडे बघा, जनावर जनावरांनी आपल्या अंगावर घेऊन आज माणसं वाचवल्यात.
ऐका, हा
अख्ख्या गावात ही परत दुर्घटना घडता कामा नये यासाठी सर्वे करायलाच पाहिजे.
कामा नाही, बरोबर आहे,
हे काय आपल्या उपकार करत नाहीत.
बरोबर
काल मी साहेबांना ते सांगितले, शेतकऱ्या हा मेन आहे माणूस, त्या जीवावर सरकार चाललं, ह्यांच्या जीवावर नाही चाललं.
बरोबर हो बरोबर आहे.
तर ते आता कायदे बरं का,
माणसं मेली, आता माणसं मेली तर काय केलं असतं?
नाही
कायदेशीर बाब तुमचं पत्र तयार करा.
पत्र दोन दिवसात तिने आपल्याला भरपाई द्यायची आहे.
हा हा
आता मी ऑफिस ठेवणार नाही जागेवर, जायचं म्हणलं तर जायचं काम करीन. मी काल साहेबांना बोललोय, आता तुमच्याजवळ उघडपणे बोलतोय, मीडिया समोर बोलतोय.
मला काही अडचण नाही.
नाही नाही तुम्हाला तुम्ही अधिकारी आहात, हा करा, करायलाच लागेल तुम्हाला.
तुमचं जे काय आहे, मी माझ्या मी जे माझ्या अखत्यारीत आहे त्याच्या व्यतिरिक्त काम करू शकतो नाही, करणार मी.
आतापर्यंत हे मला म्हणले किती वेळा तुम्ही गेला आमच्याकडं, किती वेळा गेले?
अनेक वेळा सांगितले, कित्येक वेळा सांगितले, कुठलाही माणूस आज तुमचं तुमचं जरा जरा एक मिनिट ऐका जरा.
मग सगळ्या लेखी द्यायचं, दोन दिवसात आम्हाला पत्र पाहिजे.
तुमचा इथं वायरमॅन कोण आहे हो? वेचल्याला हा ते कुठं असतात?
किशोर गाडगे किशोर गाडगे
त्याचं काम कोण बघतं वायरमॅनचं?
म्हणजे इथं ते स्वतःच बघतात.
गणेश कुठं आहे? गणेश कुंभार कुठं आहे?
गणेश, हे गणेश.
हा ऐकलं?
जाऊ व्यवस्थित. ते तुम्ही करायला नाही.
हा
करायला पाहिजे म्हणजे तुझी
नव्याण्णव टक्के हे पोरगा काम
अहो, तुम्ही काम नाही केलं.
वायरमॅनचं काम आहे ते.
पोलवर चढताच येत नाही आधी मुळात तरी एक.
मग असले कशाला ठेवले ती?
पण हे सगळं घडलंय त्याला तो वायरमॅन आलाय का इथं अजून तरी?
नाही, तू कसं येतोय? तो कशाला येतोय?
आता तुमच्याच गावात
बरं का?
चाललो दहा वाजता त्या ठिकाणी आलो आणि बैलाला एकदमच ओढूनच घेतलो.
साधारणतः डी पी पासून ते जी घटना घडलेली ते अंतर वीस फुटाच्या आसपास तरी आहे, तरी पण बैलांना त्या ठिकाणी ओढून घेतलं. तुम्ही बैलगाडीमध्ये बसलेला?
बसलेलाच होतो मी, स्वतःच होतो. हे काय हे सुद्धा होते.
तुम्हाला काय झालं त्यावेळेला?
आम्हाला शॉक बसला आणि आम्ही जो गाडी गाडीत पडलो दोघ तिघं.
आणि महावितरण तुम्ही ज्या वेळेला कळवलं त्यावेळेला ते आले का लगेच तात्काळ मग?
आली.
ओके, मग तुम्हाला मदतीचं आश्वासन वगैरे काय दिले?
नाही नाही, तसं काय नाही.
ओके, बैलगाडीमध्ये तुम्ही दोघंच होता? तिघं होता. साधारण किती लाखाचं असं हे तुमचे नुकसान असणार आहे? दोन बैल
तीन लाखाची दोन बैल आहेत.
तीन
बैल बघा, तीन लाखाची नवी यायची नाही.
त्याला खेचलंच एकदम बैल. मी म्हटलं बैल असं का करते, म्हणजे रस्त्याला खेच, पाणी होतं ना सगळं इथं, पाणी होतं.
त्या दगडावर गाडी चढली का?
त्यामुळे गाडीत आम्ही तिघं चेंडू बघत बाहेर पडलो. निदान आम्हाला आमचं तर काही खरंच नव्हतं, गाडीत असतो तर काय करंटच सगळा गाडीला ह्याला सगळा चिकटला.
त्यांचा पहिला उदरनिर्वाह हा दोन्ही बैलावर चालतो, त्यामुळे रितसर या दोन्ही बैलावर त्यांचा जे उदरनिर्वाह चालतो ना त्याचं पहिली त्यांना नुकसान भरपाई हे रस्ता आहे.
नाही मिळालंच पाहिजे. हे पहिली गोष्ट इकडे बघा, आतापर्यंत महावितरण कंपनी हेच केलं, वेळे बिल टाकणारा येतो नाही, रिडिंग घेणारा वेळे येतो, बिल टाकणारा वेळे येतो, लाईट कट करणारा वेळे येतो, पण काम करणारा वेळ आजपर्यंत आला नाही. यासाठीच मी डोक्याची केस काल काढलेले, आता माझे काढल्यात, आता ह्यांची काढायची वेळ आली.